पन्नास खोके अख्ख्या महाराष्ट्राला काय देशाला जगाला माहिती आहे. त्यांना आता सगळं सुरत, गुवाहाटी, गोवा आता सगळं आठवण येत असेल.
एकनाथ शिंदेचे तारणहार, एकनाथ शिंदेचे मसीहा म्हणून जर त्यांना कुणाकडेही दाद मागायची असेल तर ती एकमेव व्यक्ती म्हणजे अमित शहा.
महाराष्ट्राचा स्वाभिमान गहाण ठेवून महाराष्ट्रातले निर्णय महाराष्ट्रात न होता हे आता दिल्लीवरून व्हायला लागलेले आहेत. महाराष्ट्राचे मूळ मुख्यमंत्री जे आहेत हे अमित शहा आहेत आणि अमित शहा सांगतील तो त्यांना मंत्री बनवलं जातं, ती खाती दिल्या जातात.
याचाच अर्थ आत्ताच्या घडीला त्यांचा सन्मान राखला जात नाही. त्यांना आता सगळं सुरत, गुवाहाटी, गोवा आता सगळं आठवण येत असेल. त्यावेळी ज्या पद्धतीनं उद्धवजी सांगत होते भारतीय जनता पार्टी कशा पद्धतीनं सहकारी पक्षांचा एक प्रकारे नायनाट करण्याचा प्रयत्न करते, आता या सगळ्या गोष्टी त्यांना आठवत असतील. हे बघ, देशाच्या गृहमंत्र्यांना घटनाक्रम सांगणे म्हणजे हा विनोद आहे असं माझं मत आहे. देशाच्या गृहमंत्र्यांना देशात कुठे टाचणी पडली तरी ती इंटिमेशन त्यांच्या कानावर असते. तेव्हा महाराष्ट्रात काय घडलं हे सांगत बसणं किंवा सांगितलं असणं याला काही अर्थ नाही. एक आणि दुसरी गोष्ट, माननीय उद्धवजी ठाकरे साहेब वारंवार सांगतात सांगत असतात की भारतीय जनता पार्टी आपल्या अलाय पक्षांना कशा पद्धतीनं संपविण्याचं काम करते. ज्या अर्थी सगळे मंत्री मंत्रिमंडळावर बहिष्कार टाकतात त्या अर्थी मुख्यमंत्री दाद देत नाही, त्याच अर्थी त्यांना देशाच्या गृहमंत्र्यांना भेटावं लागतं. मला असं वाटतं देशाच्या गृहमंत्र्यांना भेटल्यानंतर देशाच्या गृहमंत्र्यांनी सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या अध्यक्षांना काही सूचना केल्या तिथल्या, म्हणजे राष्ट्रीय, असं माहिती आहे.
एकनाथ शिंदेचे तारणहार, एकनाथ शिंदेचे मसीहा म्हणून जर त्यांना कुणाकडेही दाद मागायची असेल तर ती एकमेव व्यक्ती म्हणजे अमित शहा. त्यामुळे जरा राज्यात कुठे काही खुट्टं झालं की एकनाथ शिंदे एकतर आपलं दरेगाव गाठतात, नाही तर ते अमित शहांकडे जायला निघतात. पण मुळात अमित शहांकडेच ते का जातात तर त्याचं एक महत्त्वाचं कारण हेही आहे की अमित शहा आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये असणारा कोल्ड वॉर आता काही लपून राहिलेला नाही. त्यामुळे जो जो अमित शहांच्या जवळ असतो तो तो देवेंद्र फडणवीसांच्या नजरेत रडारवर असतो आणि जो जो देवेंद्र फडणवीसांच्या रडारवर असतो तो तो अमित शहांना फार प्रिय असतो. याच न्यायाने जर रवींद्र चव्हाणांनी आमची माणसं फोडलेली असतील तर याची दाद कुणाकडे मागायची म्हणून कदाचित ते तिकडे गेलेले असतील.
मुळात हे कोणत्याही विचाराच्या अनुषंगाने नव्हे तर केवळ सत्ता, सत्ता आणि सत्ता हा परबलीचा शब्द असल्यामुळे सर्व एकत्र आलेले आहेत आणि सत्तेसाठी एकत्र आल्यानंतर यांचं टोळी युद्ध जे आहे ते अनेक दिवसांपासून सुरू आहे आणि या टोळी युद्धाच्या अनुषंगानं हे सरकार कार्यरत असल्यामुळे यांना गँग ऑफ ट्रिपल इंजिन सरकार देखील आम्ही म्हणतो. राहता राहिला दिल्लीश्वरांना गाठणे, तर महाराष्ट्रातले देवेंद्र फडणवीस हे शॅडो मुख्यमंत्री आहेत. महाराष्ट्राचे मूळ मुख्यमंत्री जे आहेत हे अमित शहा आहेत आणि अमित शहा सांगतील तो त्यांना मंत्री बनवलं जातं, ती खाती दिल्या जातात आणि महाराष्ट्राचा सर्व कारभार हा अमित शहा चालवत असल्यामुळे छोट्या मोठ्या सगळ्या कुरबुरी ज्या आहेत या अमित शहांच्या कानावर घालाव्या लागतात आणि अमित शहा महाराष्ट्राचे सर्व निर्णय घेतात. कुठेतरी हा सरकार महाराष्ट्राचा स्वाभिमान गहाण ठेवून महाराष्ट्रातले निर्णय महाराष्ट्रात न होता हे आता दिल्लीवरून व्हायला लागलेले आहेत. दोन दिवसापूर्वी पार्थ पवारांना मिळाली जी क्लीन चिट आहे त्यासाठी ती मिळवण्याकरता देखील दुसऱ्या उपमुख्यमंत्र्यांना अमित शहांना दिल्लीला जाऊन भेटावं लागलं होतं, याचं देखील स्मरण या निमित्ताने करून देतो.